भुईकोट किल्ल्याचा इतिहास येत्या रविवारी एकतीस जानेवारी रोजी उलगडणार आहे. स्वागत अहमदनगर तर्फे पर्यटन विकासासाठी वर्षभर राबवल्या जाणाऱ्या डिस्कवर नगर या उपक्रमातून नगर परिसरातील ऐतिहासिक, धार्मिक, सामाजिक व पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाच्या पर्यटन स्थळांची माहिती देण्यात येणार आहे.
अहमदनगर शहर व जिल्ह्यातील पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी स्वागत अहमदनगर तर्फे येत्या रविवारी म्हणजे एकतीस जानेवारी रोजी डिस्कवर नगर हा नवा उपक्रम सुरू करण्यात येत आहे. या अंतर्गत ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याला भेट आयोजित करण्यात आली आहे. नगर परिसरातील ऐतिहासिक, धार्मिक, सामाजिक व पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाच्या पर्यटन स्थळांची ओळख करून देण्यासाठी डिस्कवर नगरच्या माध्यमातून वर्षभर प्रयत्न केले जाणार आहेत. हा उपक्रम विनामूल्य असून कोणालाही यात सहभागी होता येणार आहे. या उपक्रमाचा प्रारंभ एकतीस जानेवारीला सकाळी साडेआठ वाजता किल्ल्यापासून होईल. किल्ल्याचा इतिहास, तिथे घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महाल याविषयीची माहिती यावेळी दिली जाणार आहे. पर्यटन मार्गदर्शक म्हणून करिअर करू पाहणाऱ्यांना डिस्कवर नगरच्या अंतर्गत मार्गदर्शन दिलं जाणार आहे. महाविद्यालयीन युवक युवतींना यातून फावल्या वेळात रोजगाराची संधी मिळू शकते. हुतात्मा स्मारकातील करवीर निवासी चौथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी स्वागत अहमदनगर संस्थेची स्थापना करण्यात आली होती. नगर शहराच्या सर्वांगीण पर्यटन विकासासाठी कटिबद्ध होण्याचा तसेच या उपक्रमात जास्तीत जास्त नगरकरांनी सहभाग घ्यावा असा निर्धार या संस्थेचा आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन.